जळगाव जिल्ह्यातील Pachora तालुक्यातील बांबरुड महादेवाचे येथून एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. सुट्टीवर आलेल्या जवानाचा विहिरीत पाय घसरल्याने दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना दिनांक 24 एप्रिल रोजी घडली आहे. या घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. गावात शोककळा पसरली असून रात्री उशिराने 11 वाजेच्या सुमारास शासकीय इतमात गार्ड ऑफ ऑनरसह जवानावर अंत्यसंस्कार करण्यात आले. भडगाव येथून जवळच असलेल्या बांबरुड खुर्द, तालुका Pachora येथील रहिवासी आणि आसाम रायफल शिलाँग येथे नोकरीस असलेले सैनिक रवींद्र पंडितराव पाटील, वय 38 वर्ष, हे सुट्टीवर गावी आले होते. शेतात फेरफटका मारायला गेले असता त्यांचा पाय घसरून विहिरीत पडले. पाण्यात बुडून त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. भडगाव ग्रामीण रुग्णालयात डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केले. विहिरीच्या पाण्यात पाय घसरून पडला असावा असा संशय नातेवाईकांनी व्यक्त केला आहे. सुट्टीवर आलेल्या जवानाचा दुर्दैवी मृत्यू झाल्याने परिसरात शोककळा पसरली आहे. रात्री 8 वाजता त्यांचा मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला होता. अंत्ययात्रेपूर्वी गावात अंगणामध्ये रांगोळ्या टाकण्यात आल्या. संपूर्ण गावात मयत जवानाचे बॅनर लावण्यात आले होते. फुलहारांनी सजवलेल्या ट्रॅक्टरवरून या जवानाची मिरवणूक काढण्यात आली, तर गार्ड ऑफ ऑनर साठीचे पथक देखील दाखल होऊन जवानास सलामी देऊन रात्री उशिरापर्यंत शोकाकुल वातावरणात त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. मयत जवानाच्या पश्चात आई, पत्नी, एक भाऊ, एक मुलगा, एक मुलगी असा परिवार आहे. या घटनेने परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.